माझे नाव साईराज आहे.
आणि मी विराज खरात.
सर्वप्रथम मी आपणास ग्रीन एनर्जी आणि बायोगॅसबद्दल माहिती सांगणार आहे. हे आपल्यास पर्यावरणपूरक आणि अनुकूल आहे. हे प्रदूषणमुक्त आपल्याला ऊर्जा देतात व आपली बचत करतात. असं आपण पाहतो की सोलार पॅनल्स किंवा विंड एनर्जी, पवनचक्क्या व भरतीपासून बनणारी ऊर्जा हे आपल्याला स्टार्टिंगला जरी खर्च असला तरी ते आपल्याला कमी खर्चात जास्तीत जास्त ऊर्जा निर्माण करून देतात.
मी तुमच्या बाजूस थोडेसे सहमत आहे, परंतु मी असहमत आहे, कारण या तंत्रज्ञानाचा अजूनही पूर्णपणे प्रगती झालेली नाही. आणि तुम्ही ज्याप्रमाणे बोलता की सोलार एनर्जी व पवन टर्बाईन्स हे आपल्याला ऊर्जा निर्माण करून देतात, पण त्यांचे पहिले टप्पे हे खूप खर्चिक आहेत व हे तंत्रज्ञान हवामानाच्या परिस्थितीवर संबंधित असून ते ऊर्जा निर्माण करताना अस्थिर होऊ शकतात.
हे असे जरी असले तरी हे खूप टिकाऊ असतात आणि ते कित्येक दिवस चालतात आणि हे आपल्याला सतत ऊर्जा प्राप्त करत राहतात.
पारंपरिक पारंपरिक इंधनाचा वापर हा खूप मोठ्या आणि किफायतशीर आहे. पेट्रोल, डिझेल आणि कोळसा हे सुद्धा आपल्याला कमी खर्चात ऊर्जा निर्माण करून देऊ शकतात.
त्याच्यापेक्षा आपण हे आपल्याला खूप साऱ्या प्रकारचे वायू निर्माण करतात, जसे हानिकारक वायू, कार्बन डायऑक्साईड, मिथेन या प्रकारचे हानिकारक वायू किंवा विषारी वायू निर्माण करतात. यामुळे आपल्याला आरोग्यास हानी होऊ शकते.
पण उत्पादन आणि वितरण हे या ऊर्जा निर्माण करताना स्थिर नसतात. परंतु पारंपरिक इंधनाचा वापर करून हे चांगल्या प्रमाणे स्थिर व वितरण होऊ शकते. त्यामुळे पर्यावरणाला हानीही नाही पोचू शकत.
या उलट आपण biomass, hydrogen engine, natural gas यांचा वापर केला तर आपलं प्रदूषणही कमी होईल, ज्यामुळे आपल्या आरोग्याची हानी टाळेल.
पण गॅस आणि तेलाच्या किमती थोड्या वाढल्या असल्या तरी गॅस इंधन अजूनही वापरणे जास्त सोयीचे आणि सुविधाजनक आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर औद्योगिक वापरासाठी इंधन योग्य ठरते.
जसे आपण पाहतो की आताच्या इंधनाचे खर्च किंवा पैसे हे वाढत आहेत, त्याचप्रमाणे आपण जर बायोगॅस वापरला, जसं हायड्रोजन इंधन, ह्यांचा आपल्याला कमी खर्च आपल्याला जास्त वापर होऊ शकतो.
परंतु याचे सुरुवातीचे टप्पे खूप महाग असतात व त्यानंतर ते अस्थिर देखील होऊ शकतात.
तुझे बरोबर आहे, पण आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे आता जे ग्लोबल वॉर्मिंग वाढते, त्यामुळे प्रदूषण होते व त्या तापमानामुळे ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्या निर्माण होत आहेत. यामुळे आपल्या आरोग्याची हानी होऊ शकते. खूप साऱ्या प्रकारचे सरकारचे खर्च होतात. हे टाळण्यासाठी आपल्याला बायोगॅस वापरला पाहिजे.
मग यावर निष्कर्ष एकच की पारंपरिक इंधनाचा वापर आजही आपल्यासाठी अधिक सोयीचा, विश्वसनीय आणि किफायतशीर ठरू शकतो. तरी ग्रीन एनर्जीचा वापर पर्यावरणासाठी फायदेशीर आहे, तरी त्यावर सुरुवातीला अधिक खर्च होतो आणि ते तंत्रज्ञान अजूनही पूर्णपणे प्रगत झालेले नाही.
तसेही आता सरकार स्टार्टिंगला सुरुवातीला सरकार आता त्याला अनुदान देत आहे, जेणेकरून हे कमी खर्च याचा कमी होत आहे.
सरकार सवलती देत असलं तरी काही वेळा ग्रीन इंधनाचा पुरवठा साखळीमध्ये अस्थिर होऊ शकतो.
पण आपण पारंपरिक इंधनामुळे जसे पेट्रोल, डिझेल ह्यामुळे प्रदूषण होते व ते आपल्याला टाळले पाहिजे.
पारंपरिक इंधनाचा वापर अधिक वापराचा आहे आणि ते अधिक विश्वसनीय देखील ठरतात.
पण आपण जर ग्रीन बायोगॅस वापरलं, बायोगॅस आपण पाहतो की बायोगॅस हायड्रोजनपासून इंधन बनवलं जातं, जसं नॅचरल गॅस किंवा बायोडिझेल असतो, तो किती वापरला तरी तो कमी खर्चात जास्तीत जास्त आपल्याला वापरला जातो व त्याचं प्रदूषण होत नाही की आपल्या आरोग्याची हानी होत नाही. असे ते खूप सारे प्रकारचे फायदे आहेत.
परंतु हा आपल्याला सर्वत्र सहज उपलब्ध होत नाही. इंधनाच्या किमतींमध्ये थोडा फरक असतोच.
हो, बरोबर आहे. जे पारंपरिक इंधन आहे त्याचा खर्च आणि पैशांचा त्यांची खरेदी ते जास्ती प्रमाणात त्याचा खर्च आहे. पण जर आपण ग्रीन किंवा बायोफ्युल्स वापरलं तर आपल्याला त्याचा कमी खर्च होऊ शकतो.
कमी खर्च जरी झाला तरी पण सुरुवातीचे टप्पे लक्षात घेता त्याचा खर्च, प्रारंभिक खर्च खूप अधिक होऊ शकतो.
पण प्रारंभिक खर्च जरी वाढला असेल तरी आपल्याला त्याच्यानंतर खूप सारे फायदे आहेत. जसं याचा खर्च जास्ती आहे तसे फायदे देखील त्याचे खूप आहेत.
त्याचे फायदे जरी लक्षात घेतले तरी पण हे सर्व हवामानाशी संबंधित आहे व त्यामुळे यामध्ये अस्थिरता खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण होते.
तरी आपण पाहिले की या पारंपरिक इंधनात जरी स्थिरता असली तरी हे प्रदूषण निर्माण करतात व आपल्या आरोग्याचे अस्थिर करून ठेवतात.
तुम्ही जितके ग्रीन एनर्जी आणि ग्रीन इंधनाच्या फायद्याबद्दल बोलता तितकेच त्याच्या वापरामुळे होणाऱ्या समस्या आणि खर्चाची तडजोड करणे देखील आवश्यक आहे.
हे बघ विराज, आपण जसं पाहतो स्टार्टिंगला जरी किती खर्च झाला तरी त्याचे तेवढेच नंतर फायदे आहेत आणि ज्यामुळे आपले आरोग्य, कारण जर आता आपण पारंपरिक इंधन वापरलं त्याचा स्टार्टिंग सुरुवातीला खर्च कमी असतो, पण नंतर जेव्हा आपण पाहतो की त्याच्यामुळे होणारे आरोग्याची हानी, त्यामुळे अजून कॉस्ट, दवाखान्यात पैसे जातात किंवा विविध होणारे ॲक्सिडेंट्स किंवा प्रदूषण यामुळे ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्या व त्याच्यात देखील याचा खर्च वाढू शकतो.
परंतु ग्रीन इंधनाने उत्पादन प्रक्रियेमुळे प्रदूषण तसेच काही ग्रीन इंधनाच्या उत्पादन प्रक्रियेतील प्रदूषण कमी करण्याचे तंत्रही अपुरे आहे.
हे जरी अपुरे असले तरी आता आपण सरकार याच्यात अनुदान देत आहे. जसे आपण पाहतोय की जसे आता बायोगॅस किंवा याच्यात बायोफ्युल्स यासारख्या याच्यात कमी खर्च सरकार देत आहे, त्यामुळे अर्धा खर्च कमी झाल्यामुळे याच्यात त्यातलं तंत्रज्ञान वाढत आहे.
इंधनाच्या उत्पादन प्रक्रियेमुळे जास्त ऊर्जा लागते, त्यामुळे त्याचे पर्यावरणावरील प्रभाव नकारात्मक होऊ शकतात.
हे असे पारंपरिक इंधनासोबत आहे.
पारंपरिक इंधनाचा वापर अधिक वापरात आहे आणि ते अधिक विश्वसनीय ठरतात.
ते जरी विश्वसनीय ठरले, ते आपल्या आरोग्याला विश्वसनीय नाही ना. जसे आपल्या कार्बन डायऑक्साईड किंवा मिथेन हे जर आपल्या शरीरात गेले, त्यामुळे आपल्या पॉयझन, हे खूप साऱ्या प्रकारचे हार्मफुल गॅसेस असतात, जसे की पॉयझनियस गॅसेस, त्यामुळे आपल्या शरीराला हानी होऊ शकते.
मग आता याच्यावर निष्कर्ष काय काढावा?
याच्यावर एकच निसर्ग, ग्रीन फ्युल, ग्रीन एनर्जी आणि बायोफ्युल्स वापरा.